पंढरपूरला जातो, वारीला जातो, नाही का? आणि वारी करतो, वारी. परंतु थोडंसं वारीला कोण जाते? होय होय पाहे पाहे रे याचा अर्थ एकदम पंढरपूरले माणूस तो जाऊ शकत नाही.
पंढरी.
पहिले त्याला काय व्हावं लागते? असं नाही म्हणलं होय होय म्हणजे होय होय वारकरी पाहे पाहे, असं नाही म्हणलं पाहे पाहे रे पंढरी मग होय वारकरी, असा शब्द नाही वापरला. होय होय वारकरी याचा अर्थ काय? जोपर्यंत मनुष्य वारकरी होत नाही ना, वारकरी या शब्दाचा अर्थ नुसतं येरझार मारणं नाही, जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होणं ती वारी आहे. आपल्या विकारावर वार करणं याचे नाव वारकरी होऊ शकते. आणि पंढरपूरला दररोज आपण दरवर्षी आषाढीला जातो, तोही सुद्धा तेही वारकरी आहे. वारकरी या शब्दाचा अर्थच असा होतो की ज्यांना आपल्या मनातले सगळे विकार मारलेले आहेत, ज्याचं मन हे न मन झालेलं आहे. न मन याचा अर्थ होते की ज्याच्याकडं मनच राहिलं नाही, शिल्लकच उरलं नाही, काही आशाच उरली नाही, आणि ज्याचं मन त्या परम सुखापर्यंत त्याला तो परमेश्वरामध्ये विलीन झालेला आहे खऱ्या अर्थानं, आणि मनच राहिलं नाही म्हणजे कशातच ज्याचं मन नाही, त्याला खऱ्या अर्थानं नमन म्हणतात. नमन, न म्हणजे नाही, मन म्हणजे मन आपलं, ज्याला मनच राहत नाही आणि तो खऱ्या अर्थानं वारकरी आहे. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.